Your thoughts to this statement?
All right guys, thank you very much सगळ्यांनी. येस, कॅमेरावरती या सगळ्यांनी. गाईज, लक्षात ठेवा, आपण हे रोज रोज व्हिडिओ बघतोय, हुसेन बोल्ट असो, वेगवेगळ्या रिच लोकांचे बघतो. काय तुमच्यात आणि ह्याच्यामध्ये सिमिलॅरिटी आहे? त्यांची एवढी पेनफुल स्टोरी आहे की नाही आहे? आणि तुमच्याकडे पण ती पेनफुल स्टोरी आहे की नाही? तेही प्रयत्न करताय, तुम्हीही प्रयत्न करताय. Do you understand? म्हणजे तुम्ही त्याच रस्त्यावरती आहे जिथे रिच लोकांच्या रस्त्यावरती आहे. आणि जर तुम्ही त्या रिच लोकांच्या गोष्टी केलात तर तुम्ही रिच बनाल. कारण की सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये ही हंगर नसते की काहीतरी मला करायचंय. सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये हंगर नसते की मला रोज सकाळी उठायचंय. हे फक्त रिच लोकच करू शकतात, राईट? तर असं तुम्हाला वाटत असेल माझ्या लाईफमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत, म्हणजे you are you should be happy. तुमची स्टोरी स्ट्रॉंग होते मित्रांनो, तुमची स्टोरी स्ट्रॉंग होते आणि ती स्टोरी तुम्ही काही वर्षानंतर लोक ऐकणार. माझीही स्टोरी तशीच होती, तुम्ही ऐकलात की नाही? Do you understand? मलाही असंच वाटलेलं, मीही तुमच्यासारखा एक टाइमला असाच होतो, करेक्ट? पण तुम्ही जी करताय ना, आज हुसेन बोल्ट तुम्हीच बघा ना, चार चार वर्ष एवढे ह्या गोष्टी करतायत. हे सगळे सक्सेसफुल लोकांचा हाच एक प्रॉब्लेम होता. तुमच्या पण लाईफमध्ये तोच प्रॉब्लेम आहे. त्यांनी पण जिद्द सोडली नाही, त्यांच्या लाईफमध्ये पण कोचेस होते, मेंटर होते, तुमच्याही लाईफमध्ये तुम्ही आलात. याचा अर्थ you are on the right direction. याचा अर्थ you are on the right direction. फक्त काय, मी तुमचा हात नाही सोडणार, तुम्हाला पण हात नाही सोडायचा. Do you understand? Correct आहे. तर मित्रांनो, आजचा जो कोट आहे, if wealth and financial freedom are their destination, clarity is your G P S. एकदम प्रॉपरली ऐकून घ्या विदाउट डिस्टर्बन्स. जर तुमची खरोखरच वेल्थ आणि फायनान्शियल फ्रीडम हे तुमचं डेस्टिनेशन असेल तर क्लॅरिटी हा तुमचा जीपीएस आहे मित्रांनो. अल्टिमेट गोल काय? जर आपण मनीच्या बाबतीत जर विचार करत असेल, जर तुमचा अल्टिमेट गोल मनीच्या बाबतीत जर फायनान्शियल फ्रीडम असेल, म्हणजे इतकं वेल्थ निर्माण करणं की तुम्ही तुमच्या टर्म वरती जीवन जगू शकाल, स्ट्रेस फ्री राहू शकाल. त्यासाठी क्लॅरिटी हा तुमचा जीपीएस आहे. म्हणजेच काय? Clarity in in vision, clarity in plan, clarity in your action. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची क्लॅरिटी पाहिजे. म्हणून मी तुम्हाला का बोलत असतो की क्लॅरिटी घ्या, क्लॅरिटी घ्या, क्लॅरिटी घ्या. वाय? क्लॅरिटी ही खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला माहिती जर पडलं तर कुठे जायचंय. जर एखाद्या डेस्टिनेशनला जाताना जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल कुठेतरी बाहेर जायचं असेल, राईट, जर जाताना क्लिअर डायरेक्शन लागणार लागतात की नाही? तुम्ही लावता नाही गुगल जीपीएसचा कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तर? नाहीतर तुम्ही काय करू शकाल? तुम्ही हरवू शकाल.
तुमचा टाइम वाया जाऊ शकेल, टाइम वाया वेस्ट होईल की नाही, किंवा चुकीचं टर्न लागू शकतात. तसंच फायनान्शियल फ्रीडमच्या प्रवासातही तुम्हाला क्लॅरिटी लागते, नाहीतर तुम्ही कुठेतरी गोंधळून जाल, इकडे जाल, ते कराल, नाही काहीच कळणार नाही. जर तुमच्याकडे लाईफमध्ये जर क्लॅरिटी नसेल तर तुमचा टाइम वेस्ट होईल. तुम्हाला डिसाईड करायचंय की तुम्हाला पाच वर्षात बनायचंय की पंधरा वर्षात बनायचंय, तुम्हाला डिसाईड करायचंय. मी I am okay, मी तुम्हाला टाइम देतो, दोन पाच वर्ष देतोय, पण तुम्ही रेडी आहेत का? तुम्हाला जर स्वतःहूनच करायचं असतं तर आता झालं असतं ना मित्रांनो, लक्षात आहे हाय की नाही?
हो.
तर लक्षात ठेवा, क्लॅरिटी, क्लॅरिटी कशात हवी? क्लॅरिटी तुमच्या गोलमध्ये हवायला पाहिजे. तुम्हाला नक्की काय हवंय? अर्ली रिटायरमेंट पाहिजे, मल्टिपल इन्कम स्ट्रोम स्ट्रीम पाहिजे, नो डेब्ट पाहिजे, लक्झरी लाईफस्टाईल पाहिजे, काय पाहिजे? तुमच्या क्लॅरिटी पहिला गोलमध्ये असलं पाहिजे. तुम्ही करंट पोझिशन तुम्हाला एक्सेप्ट करावं लागेल मित्रांनो. एक्सेप्टन्स ही पॉवर आहे. जर तुम्ही एक्सेप्ट नाही कराल की मी या सिच्युएशन मध्ये आहे, मला खरंच गरज आहे, लोक एक्सेप्ट करत नाहीये. लोकांना वाटतं मी करेन, अरे नाही, जर एवढे वर्ष नाही झाले तर होईल का? लोक एक्सेप्ट नाही करत आहेत त्यांची स्वतःची करंट पोझिशन. आता तुम्ही फायनान्शियली कुठे आहात? तुमच्या ऍक्शन प्लान मध्ये क्लॅरिटी पाहिजे, बजेटिंग केली पाहिजे, सेव्हिंग मध्ये, investing, insurance, wealth creation strategy, कशात पण लोकांना क्लॅरिटी नाही. अरे लोकांना माहितीच नाहीये. लोकांना बजेटिंग हा त्यांच्यासाठी शिवी सारखा ना शब्द आहे. माझं बजेट नाही असं फक्त दुकानात टाकायचा झाला, हा हा एवढाच मिनिंग आहे बजेटिंगचा लोकांना. किती जण अग्री आहेत? अरे मिनिंग पोस्टमार्टम करून टाकले त्याचं बजेटिंगचं. भारत सरकार हे, हे सांगतो का अमेरिकेला आमचा बजेट नाहीये? सो विदाउट क्लॅरिटी तुम्ही खूप मेहनत कराल. ऐकून घ्या परत, without clarity you may work hard but still going in circle circle round and round round and round. तुम्ही खूप मेहनत कराल पण सतत तुम्ही वर्तुळात त्या फिरत राहाल, जसं जीपीएस शिवाय गाडी चालवताना होतं. माझं अनेकदा झालंय, कारण की मी गाडीतून भरपूर प्रवास करतो आणि जीपीएस शिवाय, जसे की मी कुठेतरी बाहेर जातो महाराष्ट्र दौऱ्याला, अशा ठिकाणी अशा कुठेतरी जातो, कुठे नदीमध्ये निघून जातो कधी काय, कारण की रात्री फिर रात्री असतो मी. लाईफमध्ये माझ्याही होतं, पण विथ क्लॅरिटी तुमचा प्रत्येक डिसिजन, स्पेंडिंग असो, इन्व्हेस्टिंग असो, सेव्हिंग, हा थेट तुमच्या डेस्टिनेशन म्हणजेच वेल्थ अँड फ्रीडम कडे अलाइन होईल. I hope की तुमच्याकडे ही हा प्रॉपरली, आणि हा व्हिडिओ मी शेअर करेन, हा शेअर करेन. ठीक आहे. Thank you very much for wonderful quote and thank you really guys for your energy. Thank you, thank you, thank you.
Yes, thank you so much. More power to you, Vallabh sir.